जय जय ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वरी ग्रंथातील अध्याय दोन SankhyaYoga याचा सविस्तर मराठी अर्थ पाहूयात. कधी आपण जीवनाच्या रणांगणात उभे राहिलो आहोत, जिथे पुढे अंधार, मागे भीती आणि मन पूर्णपणे कोसळलेलं आहे? अशा क्षणी कोणीतरी हात धरून म्हणावं, घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. हे शब्द होते श्रीकृष्णाचे आणि हे शब्द आज आपण पुन्हा ऐकणार आहोत. हे शब्द श्रीकृष्णाने अर्जुनासाठी दिले होते. ज्ञानेश्वरीच्या अध्याय दोन मधून हा अध्याय फक्त युद्धाचा नाही, हा अध्याय मनाचा आहे. हा अध्याय तुटलेल्या आत्म्याला पुन्हा उभं करण्याचा आहे. आज आपण जाणून घेणार आहोत, देह नश्वर पण आत्मा अमर का आहे? कर्तव्य मोठं की भावना? फळ महत्त्वाचं की समत्व? आणि मनाला स्थिर करून खरं जीवन कसं जगायचं? एक क्षण मन शांत करा, हृदय उघडा, कारण आज आपण ज्ञानाच्या एका दिव्य प्रकाशात प्रवेश करणार आहोत. हा प्रकाश आहे ज्ञानदेवाच्या ज्ञानेश्वरीचा अध्याय क्रमांक दोन. चला सुरुवात करूया या अध्यायाच्या पवित्र प्रवासाची. अध्याय दोनचे मूळ केंद्रबिंदू ज्ञानेश्वर महाराज या अध्यायात आत्म्याचं अमरत्व, देहाचं नश्वरत्व, कर्तव्याचा धर्म, कर्मयोग आणि समत्व, स्थितप्रज्ञ अवस्था ही दैवी रहस्य अत्यंत सुंदर उपमा, रूपक, भावनिक भाषेत समजावतात. भाग एक, अर्जुनाची दयनीय अवस्था आणि कृष्णाचा ममत्वाने उपदेश. अर्जुन रडत आहेत, गोंधळलेला आहेत, विचारांचा गुंता झाला आहे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, कृष्ण अर्जुनाकडे प्रेमाने पाहतात, त्यांच्या दुःखाला आपलं दुःख मानतात आणि म्हणतात, अरे तू शूरवीर असून असं का खचतो आहेस? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्याने सिंहाला धीर दिला त्याचा त्याचा अर्जुन आज मेषाप्रमाणे थरथरतोय. कृष्ण अर्जुनाला सांगतात, जे जन्मतात ते मरतात, जे मरण पावतात ते पुन्हा जन्मतात, मग तू कशासाठी रडतोस? हा फक्त देहाचा खेळ आहे. भाग दोन, आत्मा अविनाशी आणि अचल, निर्विकार आहे. ज्ञानेश्वरीचे रूपक. ज्ञानेश्वर आत्म्याचं वर्णन अद्भुत उपमांनी करतात. आत्मा आकाशासारखा अव्यक्त, समुद्रासारखा भरत नाही, ओसंडत नाही, दीपाच्या ज्योतीसारखा वाऱ्याने न विझणारा आहे, पाण्याच्या प्रतिबिंबासारखा स्पर्श नसलेला. देह म्हणजे मातीचं पुतळं, नदीवरचा फेस आहे, झाडाची पानं आहेत, घराचे कपडे जे झिजतात ते नष्ट होतात.
पण आत्मा तो सूर्याप्रमाणे शाश्वत, त्याच्यावर काळाचा स्पर्श नाही. भाग तीन, देहाचा नाश आणि आत्म्याची अनादी यात्रा. ज्ञानेश्वर सांगतात, देह हा फक्त आत्म्याला राहायचं घर आहे. घर पडलं म्हणून घरमालक मरत नाही. मृत्यू म्हणजे जुने कपडे बदलणं. दिवा तुटला म्हणून प्रकाश मरत नाही. आभाळातल्या ढगांचा लय होणं. अर्जुनाला दाखवून देतात की तू ज्यांना मारणार आहेस ते देह आहेत, आत्मे कधीही मरत नाहीत. भाग चार, स्थितप्रज्ञाची महती. या अध्यायात ज्ञानेश्वर स्थितप्रज्ञ माणसाचं सुंदर चित्र रेखाटतात. मन शांत, निश्चल, इच्छा नाही, द्वेष नाही, अपेक्षा नाही, आनंद दुःख समान. ज्ञानेश्वरीची उपमा बघा. समुद्रात कितीही नद्यांचे पाणी आलं तरी समुद्र ओसंडत नाही. तसा स्थितप्रज्ञ इच्छा येऊ द्या जाऊ द्या तो हलत नाही. भाग पाच, इंद्रियाचे दास होऊ नका असं ज्ञानेश्वर महाराज सांगतात. मनाचा रथ, ज्ञानेश्वर मनाचा आणि इंद्रियाचा सुंदर रथरूपक देतात. शरीर हा रथ, इंद्रिये घोडे, मन लगाम, बुद्धी सारथी, आत्मा रथी. जर बुद्धी अडखळली, मन हललं तर इंद्रिये माणसाला ओढून पाडतात. यातून पतन कसं होतं? विषयावर विचार, त्यातून आसक्ती, आसक्तीतून इच्छा, इच्छेअभावी राग, रागातून मोह, मोहातून बुद्धिभ्रंश, बुद्धिभ्रंशातून संपूर्ण पतन. हे आजच्या मनोविज्ञानापेक्षा खोल आहे. भाग सहा, कर्मयोग. फलाच्या माळेत अडकू नये. ज्ञानेश्वर सांगतात, कर्म करा पण फलात आसक्ती नको. उपमा बघा कशाची दिली. झाड फळ देतं पण खात नाही. नदी वाहते पण स्वतः पाणी पित नाही. सूर्य उगवतो पण स्वतःसाठी नाही. तसंच कर्म करा पण स्वार्थासाठी नको असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. यालाच ज्ञानेश्वर महाराज कर्मयोग म्हणतात. भाग सात, बाह्य यज्ञ विधी वचनावर भर नको, अंतर्मुखता हवी. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, फक्त मंत्र, यज्ञ, मोठे विधी, मोठी दान यांनीही आत्मज्ञान मिळत नाही. देव मनाने शोधावा, हृदयाने अनुभवावा. वेदाच्या शब्दात अडकू नका, त्यांच्या अर्थाकडे जा. भाग आठ, शांतीचा मार्ग, अंतर्मुखता. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्याचं मन अंतर्मुख झालं, इंद्रिये शांत झाली, आसक्ती सुटली, भोग वासना संपल्या, तोच त्रिकालातीत आनंद अनुभवतो. तो म्हणजे स्थितप्रज्ञ, मुक्त, शांत. ज्ञानेश्वरी अध्याय दोनचा सार काय आहे बघा. लास्ट, आत्मा अमर आहे, देह नश्वर आहे. कर्तव्य म्हणजे धर्म, निस्वार्थ कर्मयोग श्रेष्ठ, समत्व श्रेष्ठ, स्थितप्रज्ञ अवस्था परमोच्च, इंद्रियाचे नियंत्रण आवश्यक, मोहामुळे पतन.
बाह्यविधीपेक्षा अंतर्मुखता उदात्त म्हणजे चांगले आहे. अर्जुनाचं मन अंधारात होतं आणि त्या अंधारात श्रीकृष्णांनी दिला ज्ञानाचा प्रकाश. आज त्या दिव्य प्रकाशाची अनुभूती आपल्यालाही झाली. आपण लक्षात ठेवलं पाहिजे, जीवनात विरोध, दुःख, अपयश, गोंधळ येणारच, पण आपण त्यांना कसं सामोरं जातो यावर संपूर्ण जीवन ठरतं. जीवन बदलत नाही, बदलतो तो आपला दृष्टिकोन. जीवन कठीण असतं, पण मन शांत असेल तर प्रत्येक संकट सुलभ होतं, प्रत्येक संकटाला सामोरं जाता येतं. हा आहे ज्ञानेश्वरी अध्याय दोनचा संदेश. समत्व ठेवा, कर्तव्य करा, निस्वार्थ मनाने काम करा, आसक्ती सोडा आणि आत्म्याच्या अमरत्वावर विश्वास ठेवा. आजचा प्रवास इथेच संपतो, पण ज्ञानाचा प्रवास आता सुरू झाला आहे. जर या अध्यायाने तुमच्या मनाला स्पर्श केला असेल तर हे ज्ञान पुढे पोहोचवा, कारण प्रकाश पसरला की अंधार दूर होतो. आपण पुन्हा भेटू ज्ञानेश्वरीच्या पुढील अध्यायात. तोपर्यंत मन शांत ठेवा, कृपेवर विश्वास ठेवा आणि जीवनात समत्व राखा. जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय भगवान श्रीकृष्ण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. काय चुकलं असेल तर माफी असावी.